अहो, विखे साहेबांनी सांगितलं निलेश लंकेचं शिक्षण नाही आणि ते डॉक्टर आहेत आणि मग डॉक्टर असल्यामुळं त्यांनी करोनाच्या काळामध्ये त्यांचा डॉक्टरचा उपयोग का केला नाही?
हा हा हा
लंके साहेबांचं काम चांगलं आहे आणि गरिबीतला माणूस आहे, त्यामुळं त्यांची गरज आहे समाजाला.
हा बर बर, कोणाला पाठवायचं खासदार म्हणून?
निलेश लंकेसन.
लंके साहेबांना पाठवायचं.
हा,
बदल तर पाहिजे ना, बदल झाल्याशिवाय प्रगती नाही.
हा हम्म हम्म काय वाटतं, कोण होईल खासदार यावेळेस?
काय झालंय खासदार लंके साहेब येते.
मी काष्टीचा माजी उपसरपंच आहे.
हा
आमच्या गावात खासदारांचं एकही काम नाही, एक सुद्धा काम, एक रुपयात निधी नाही.
हा कामच नाही. कुठेतरी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी आलेलो आहे अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी या गाय म्हशीच्या बैल बाजारात, गाय म्हैस आणि बैलाच्या बाजारामध्ये. आणि नेमकं आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणूक लागलेली आहे. नेमका दक्षिण नगरमध्ये हा लोकसभा मतदारसंघातला भाग आहे. आता या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी बाजारात आपण आलेलो आहोत. गावखेड्यातले शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. एकंदरीत बाजार कसा आहे आणि बाजाराबरोबरच यावेळेचं राजकारण कसं असणार आहे आणि लोकसभा निवडणूक नगरमध्ये नेमकं काय होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. आजचा बाजार पण आपण जाणून घेणार आहेत सोबत. नमस्कार, काय म्हणता, कसा आहे बाजार आजचा?
नमस्कार. बाजार मिडियमच झाला, लय एवढा टाईट नाही झाला.
काय गाई म्हशी स्वस्त आहेत की बरं आहेत?
मशीनचं बरं आहे, गाय स्वस्त आहेत.
गाई स्वस्त आहेत. तर मला सांगा, आता हा लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि सध्या चर्चा चालू आहे विखे विरुद्ध लंके. नेमकं काय वाटतंय तुम्हाला, काय होणार यावेळेस?
ह्या वेळेस होय नाही, विखे साहेबांची कामं चांगली आहेत.
हा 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 पण असं एकीकडे बोललं जातं की बाबा नवीन चेहरा पण पाहिजे, बदल असला पाहिजे.
बदल तर पाहिजे ना, बदल झाल्याशिवाय प्रगती नाही.
हा हम्म हम्म काय वाटतं, कोण होईल खासदार यावेळेस?
काय झालंय खासदार लंके साहेब येते,
विखेंचे कामं चांगले आहेत पण खासदार लंके होते.
लंके साहेब येते. मोदी सरकारने शेतकऱ्यांचं पार वाटोळे केले या.
हा हा
काय कांद्याला बाजार नाही, काय यालाच बाजार नाही. तुम्हाला खताचं काय भाव झाले आहेत, खतांचे बाजार लय वाढल्यात.
हा हा
तुम्ही सांगा शेतकऱ्याच्या दृष्टीने काय यांचा निर्णय कुठलाच नाही. मोठमोठ्या कोटीच्या घोषणा आहेत यांच्या फक्त.
हम्म हम्म
हा, शेतकऱ्याच्या वास्तुस्थिती काहीच नाही ना.
नगरबद्दल बोलताना लोक म्हणतायत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होणार आहे. काय वाटतंय तुम्हाला?
नाही, असू द्या ना, जनशक्ती असू द्या, धनशक्ती किती असली तरी किस्सा आहे कसं आहे की कोणतरी काम करणारं मग व्यक्तिमत्व पाहिजे ना प्रत्यक्षात.
हम्म हम्म
लंके साहेबांनी काम तुम्हाला सांगतो चांगल्यापैकीच केलेत कोरोना पिरियडमध्ये, लय मस्त कामं केलेत लंके साहेबांनी सुद्धा.
चांगले कामं केलेत. तर यावेळेस लंके साहेब निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
येते येते 100% येते.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही वांगदरीचेच आहेत.
इथलेच आहेत तुम्ही.
हा,
काय वाटतं तुमची इथं कोण होणार खासदार यावेळेस?
निलेश लंकेच होणार आहे ना.
लंके साहेब होतील वाटतंय.
हा हा,
पण आता लंकेंची पावर कमी पडते म्हणतात लोक.
कशी पावर कमी पडते, कामं आहेत ना त्यांचे.
काम आहेत पण आता मतदारसंघ त्यांचा आमदारकीला.
मग मला काय म्हणायचं, बाकी सगळं जाऊ द्या, पण लंके साहेब आहे ना सर्वसामान्य माणसात वागणारा माणूस आहे.
हा बर,
मग सर्वसामान्य माणसात वागणाऱ्याला महत्व द्यायचं का जे कधीतरी येणाऱ्याला महत्व द्यायचं?
मग कधीतरी येणारे पण म्हणतात की विखे साहेबांनी लय मोठी प्रगती केली.
केले असेल पण गोरगरिबापर्यंत आली का ती?
नाही आली बरोबर.
कस काय येईल?
मग कोणाला पाठवायचं खासदार म्हणून?
निलेश लंकेसन.
लंके साहेबांना पाठवायचं.
हा.
इकडे अजून बरेचसे लोक आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. कुठून आला तुम्ही?
बारामती.
बारामती. काय वाटतं बारामतीचं काय वातावरण आहे?
काय सांगता येत नाही.
एकंदरीत बाजार कसा आहे?
सुप्रिया सुळे येणार.
सुप्रिया सुळे.
हा.
बर, इकडं शेतकरी आहेत काही, मामा आहेत बरोबरचे, आपण सगळ्यांसोबत चर्चा करत. नमस्कार मामा, कुठून आलात?
नमस्कार. वांगदरी.
बर, कसा आहे बाजार?
चांगला आहे.
घ्यायला चांगला आहे. काय कोण होणार खासदार यावेळेस?
आता ह्यावेळेस काय लोकांचं सांगता येतं.
तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
आता दोन्ही बी तड हीच येतं, टपच होईल, टप होईल.
हा, टफ होईल, पण कोण येईल निवडून शेवट
आताच नाही सांगता.
सांगता नाही येत. तुम्हाला काय वाटतंय?
निलेश लंके.
हा, कसा आहे बाजार?
बाजारला आलोय. बरं आहे.
कुठून आलात?
देऊळगाव सिद्धी.
बर, चिखलीहून आलात. तुमच्या इकडे कसं वातावरण आहे?
लंके.
लंकेच निवडून येतील वाटतंय?
हा, 100%, 101%.
काय बरं नेमकं कोणतं काम आवडतंय लंकेंचं?
गरीब गडी आहे, चांगला गडी आहे, जिथं हाका मारीन ते उभा राहतोय.
हा, सर्वसामान्याच्या कामाला येतंय.
हा, 5 वर्ष झाले त्याला निवडून दिलं, गावात नाही आला अजून.
हा, तुम्हाला काय वाटतंय?
मला सगळेच सारखे वाटत आहेत, सगळे सारखे वाटत आहेत.
सगळे सारखे आहेत. बर, काय वाटतंय?
आम्ही शिरूर मतदारसंघातले आहेत.
हा,
आमच्याकडं कोल्हे साहेबच येणार.
कोल्हे साहेब येतील वाटतं तुमच्याकडे?
हा.
शेतकऱ्याला लय दिलं तरी कमीच पडतं, शेतकऱ्याला लय दिलं तरी कमीच पडतं.
हा, बरं, एकंदरीत कोणाचं सरकार पाहिजे तुम्हाला?
<laughs>
नसल्यामुळे सरकार ढासळण्याची शक्यता आहे.
काय म्हणलं?
कांद्याला बाजार नसल्यामुळे सरकार ढासळण्याची शक्यता आहे.
गाई म्हशीला आहे का बाजार?
गाय म्हशीला बी बाजार नाहीत, पण कांद्या शेतकऱ्याने जर बघा, शेतकरी हित बघा, कांद्याला जर बाजार नाही भेटला तर शेतकरी काहीतरी विचार करून सरकार ढासळणार.
तुम्ही कोणाला पाठवणार खासदार म्हणून?
आम्ही कोणाला तरी पाठ नाव नाही सांगत, पण आता सरकार ढासळणार.
सरकार ढासळणार.
हा.
तर बघू शकता या शेतकऱ्याच्या भावना आहेत खरं तर. काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय होईल?
आम्हाला देवा 60 रुपयाचा बाजार शेतकऱ्यांनी, आपलं मोदी सरकारनी.
कोणता बाजार नेमका?
कांद्याचा.
कांद्याचा 60 रुपये.
हा,
नाराज आहे का लोक?
नाराज आहे सगळे लोक, शेतकरी लोक सगळे नाराज आहे.
काय वाटतं बदल होईल यावेळेस?
बदल तुमच्याकडेच आहे,
दुधाला 25 रुपये भाव,
हा,
25 रुपये भाव दुधाला दिला
दुधाला 25 रुपये भाव आणि पाण्याची बाटली 20 रुपयाला.
पण नगर जिल्ह्याची तर दुधाचीच ओळख आहे खरी, आणि भाव नाही दुधाला.
हा, दुधाला भावच नाही.
बर,
आणि इथं पाण्याची बाटली 20 रुपयाला, दुधाची बाटली 20 रुपयाला.
शेतकऱ्यांनी. वावर
काय सांगाल कसा आहे बाजार आजचा?
काय शांत शांतच आहे.
शांत आहे सगळं.
हो.
आता लोकसभा निवडणूक लागली, कोणाला पाठवणार खासदार म्हणून?
तसे आम्हाला कोणालाच मतदान करायची इच्छा नाही राहिली. कोणत्याच सरकार शेतकऱ्याच्या दृष्टीने निर्णय घेणार नाही राहिलं.
तरी आता खासदार म्हणून कोणाला तर निवडून देणंच आहे.
मग आम्ही आता तसं निलेश लंकेलाच पसंती देणार.
निलेश लंकेंना पसंत देणार.
हो.
काय सांगाल कसा आहे आजचा बाजार?
बाजार चांगला आहे.
हा,
दर बाजारपेक्षा 10,000 मार्केट रिवर्स आहे आज.
बर, स्वस्त आहे, घेणाऱ्याला चांगला आहे बाजार आज.
हा, येणाराला चांगला आहे.
म्हणजे शेतकऱ्याला घ्यायला घ्याय, पण शेतकऱ्याकडे चारा आहे का?
हा, 4,000 कमतरता आहे, सोडून द्यायचा का माल ह्यो?
हा, बरं, आता लोकसभा लागली, आता लोकसभेचं वातावरण तयार झालंय, काय वाटतं कोण होईल खासदार?
घेतला बी पाहिजे ना. हा, हा. खासदार निलेश लंकेलना द्या चान्स एवढा, असं माझं आमचं म्हणणं आहे.
हा, निलेश लंके येतील वाटतं निवडून?
हा, येतील ना, का नाही, जनतेचं सहकार्य असल्यावर नक्कीच येतील.
काय वाटतं या? बर,
हा.
नाही, त्यांचं काम चांगलं आहे, त्यांनी करोनामध्ये चांगलं काम केलं.
कोरोना चांगलं काम केलं.
हा.
बरं, विखे पाटलांनी
नाही, ते नका विचारू आम्हाला.
तर बघू शकताय निलेश लंके यांचं काम लोकांना आवडतंय, निलेश लंकेंनाच मतदान करू अशी लोकांची भावना आहे. बघूया.
अहो, विखे साहेबांनी सांगितलं निलेश लंकेचं शिक्षण नाही आणि ते डॉक्टर आहेत, आणि मग डॉक्टर असल्यामुळं त्यांनी करोनाच्या काळामध्ये त्यांचा डॉक्टरचा उपयोग का केला नाही? निलेश लंकेंनी सर्वसामान्य लोकांसाठी काम केलं, लोकांना सहकार्य केलं, असा माणूस का नको? हा, अहो, घराणेशाही हटवायची.
काय वाटतं निवडून येतील वाटतंय?
निलेश लंके 2 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येतील. काळ्या दगडावरची पांढरी रेष.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत लोकसभा निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
नाही, बरोबर आहे. आता काय झालंय, लंके साहेबांचं काम चांगलं आहे आणि गरिबीतला माणूस आहे, त्यामुळं त्यांची गरज आहे समाजाला.
हा बर बर
त्यामुळं लंके साहेबांचंच काम सगळ्यांनी करावं.
लय मतानी येतात,
आणि
हा नाही तर
लय मतानी, लय 2-2.5 लाखाच्या इतक्या इतक्या घराणेशाहीचे विखे पाटलाच्या विरोधामध्ये एवढी आहेत ना, ज्यावेळी 100 लोकांना तुम्ही विचारा, 80 लोक लंके म्हणत्यान आणि 20 लोक फक्त विखे म्हणत्यान. का द्यायचं विखे साहेबांना?
काय कोण येणार?
हा, लंकेच येणार आहे.
हा, येणार.
काम लई केलं त्यांनी, आजारी होत लई काय.
नका काम करू द्या, पण सर्वसामान्य माणसांग बोलणारा माणूस आहे. मोठ्यांना काय करायचं? त्यांनी कवडीचं काम न करू त्यांनी किती काय ही फक्त ही कुठं डाळ्या गुळा कुठं खासदार होतात का?
शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत?
लंके.
लंके. इकडे सगळेच निलेश लंके म्हणतायत, काय मिळेल?
हा, मग बरोबर आहे ना, त्याने लोक वाईट मध्ये लोकच जागावल्या तेवढे असं आहे.
बर, कोरोना काळातलं काम आवडलंय तुम्हाला, काय वाटतं कोण होईल खासदार?
हा, मग
खासदार मी तर दौंड तालुक्यामधला आहे,
बर, तुमच्या इकडे कोण होईल?
सुप्रियाताई सुळे.
बर, तुम्हाला काय वाटतंय?
आमचं हे काय तो लंके, लंके, हा हा.
निलेश लंके. बर, लागतील वाटतं यावेळेस? तर आता बाजारात येत आपण बाजारातल्या सगळ्या शेतकऱ्याच्या भावना जाणून घेणार आहेत. इकडे पण बरेच शेतकरी येतात, नेमका शेतकऱ्याच्या भावना काय आहेत जाणून घेणार आहेत. काय वाटतं तुम्हाला कोण होईल खासदार?
निलेश लंके, निलेश लंके.
हा, पण सगळ्यांच्या तोंडात निलेश लंके कशामुळे नेमकं हे?
माणूसच ऍक्टिव्ह आहे, माणूस चांगला आहे.
हा, माणूस चांगला आहे. काय वाटतं नेमका लोकसभा निवडणुकीत काय होणार यावेळेस?
निलेश लंके, निलेश लंके.
हा, काय कोणचं काम आवडतं निलेश लंके?
कोरोनात केलेलं काम, चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे.
हा.
एक नंबर माणूस आहे.
हा, तुम्हाला काय वाटतं कोण येईल निवडून?
लंके साहेब.
पण विखे पाटलांनी लई ताकद लावली म्हणतात, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, लंके साहेब, लंके साहेब.
नाराजी आहे लोकांची, तर यावेळेस निलेश लंके निवडून येतील.
हाय. 100% काष्टीतून लीडवर राहील.
किती लीड भेटेल इथून?
1000 मताच लीड राहील काष्टीतून.
हा, तर काय वाटतं एकंदरीत कशामुळे नेमका बदल पाहिजे लोकांना?
हा.
सर्वसामान्य जनतेतून म्हणजे एकदम सर्वसामान्यांना त्यांचे कामाचं स्वरूप, त्यानंतर त्यांच्या लोकांशी भेटण्याचं स्वरूप, ह्या गोष्टीवरून.
हा हा बर, तर इकडं अजून काही शेतकरी, काय वाटतं नेमकं कोण होईल खासदार यावेळेस?
हा, शिरे लंके, लंके.
लंके.
हा, लंके साहेब भारी.
सगळेच लंके साहेब म्हणतात, कोणतं काम आवडतं लंके साहेबाचं?
हा हा हा. नाही, सगळे सगळ्याला धरून येत.
सगळ्यांना धरून येत,
कुणाच्या लग्नाला याला सगळ्यांना हजर आहे, फोन केला तरी येतात.
सगळ्याला हजर आहेत. हा, तर इकडं अजून काही शेतकरी आहेत, आपण बघूयात.
भारी.
बाबा नमस्कार,
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही, ठीक आहे.
कसा आहे बाजार आजचा?
चांगला आहे.
कुठून आलात तुम्ही?
दौंडून.
दौंडून आलात. काय तुम्हाला कोणाला करायचं खासदार?
खायचं कुणी होईल ते होईल, कुणी होईल ते खाईल.
हा, आता तुमच्या इकडं पवार कुटुंबातलेच दोन उमेदवार आहेत, तीन आहेत.
ती नाही तर आमच्या गावाला लोक आहे भागवत.
हा, मग कोणाला द्यायचं निवडून? कोणाला द्यायचं निवडून?
अरे तिथल्या कोणी बी बाग पवारांना दिवस खाले, पवारांना दिवस खाले, तर भागवतला निवडून द्यायचं.
हा, पवारांनी लय दिवस खाल्लंय, पण विकास बी केलाय की.
हा, नाही केला काहीच आमच्या गावात केला, अजिबात नाही केला,
हा, विकास केला नाही म्हणतात इथं, मात्र बाबाची भावना आपण जाणून घेणार.
केला नाही केला काहीच, शून्य नाही विकास आमच्या गोपावाडीला नाही, आमच्या गावातला विकास नाही.
हा, आता महाराष्ट्रभर चर्चा आहे, विकासच नाही. मग कोणाला करायचं खासदार?
आमच्या आमच्या हो भागवत.
भागवत.
हा.
बर, तर इकडं काय तुम्हाला काय वाटतंय?
लंके साहेबच यायला पाहिजे.
लंके साहेब. तर नगरमध्ये लंके साहेबांची हवा दिसते आपल्याला इथं. बघूया इथं अजून शेतकरी काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतंय?
मला लंके साहेब वाटतंय.
लंके साहेब काय वाटतंय एकंदरीत?
बरं वाटतं लंके साहेब, बरं वाटतं.
आता नेमकं कोणासोबत आहे ते महत्वाचं आहे. बाबा नमस्कार, कसा आहे बाजार?
नमस्कार. चांगलं आहे.
महाराष्ट्रभरातून लोक येतात तुमच्या बाजारात, कसं वाटतंय?
हां, चांगलं वाटते आणि काय वाटायचं,
बर, कोणाला करायचं खासदार मग?
काय होईन ते त्याच्या नशिबात असेल ते होईन.
पण काय एकंदरीत भावना काय आहेत, लोकांना कोण पाहिजे?
भाजप.
भाजप पाहिजे. पुन्हा एकदा विखेंना चान्स द्यायचा म्हणताय?
मग काय, हां,
हा, काय वाटतं मामा, विखेंना चान्स द्यायचा आहे?
बरोबर आहे, विखेला चान्स द्यायचा.
बर, कोणचं काम आवडतं विखे पाटलांचं?
काम ना काय, कोण करते काम कुणी?
पण आता हे तरुण सगळे म्हणतात निलेश लंके द्यायचं,
मग ती ज्या तरुणला वाटन, पण म्हाताऱ्या माणसाला वाटते ना बा, तेच पाहिजेत.
विखे पाटीलच पाहिजे वाटतंय तुम्हाला. तर बघू शकताय विखे पाटलांचं पण खातं खोललंय इथं.
लंके साहेब.
कशासाठी नेमका?
काय प्रगती, काम चांगले त्यांचे.
काम चांगलं आवडतंय.
हो मग काम चांगलं आहे निलेश लंके साहेबांचं, काम चांगलं आहे साहेबांचं.
काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय? निलेश लंके साहेबांचं.
हा.
तिकडे
लंके साहेब. हा, निलेश लंके.
काय वाटतंय? अरे इथं बहुमत मामा लंके साहेबाला चाललंय.
जाऊ द्या मग काय, जे त्याचे तरुण मंडळ तिकडे जाईन, आपण म्हातारे माणसं जाग्यावर राहायचं.
हा, पण तुमचं तरुण ऐकत नाही आता.
नाही ऐकत, नाही ऐकत.
हा, आता लंकेंना पाठवायचं म्हणतायत.
हा, मग पाठवून दे की, काय लंके आपलाच आहे.
हा, आपला जे मामाचं मत बदलायला लागलंय बरं का.
हा, नाही नाही, आपलाच आहे लंके आपला, भाजपवाले आपली.
हा? हा. बर, तर या भावना आहेत शेतकऱ्यांच्या. अजून बाजारामध्ये आपण फिरणार आहेत, सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत नेमकं लोकांना काय वाटतंय. खरं तर बाजार काष्टीचा जो बाजार आहे तो महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेला बाजार आहे. फसवा फसवी खरं तर होत नाही या बाजारामध्ये, बाकी बाजाराच्या तुलनेत चांगला बाजार आहे आणि काष्टीचं एक चांगलं नाव आहे आता महाराष्ट्रभर.